अंबा आरोग्य भवानी डोंगर तुकाईच्या मंदिर परिसरामध्ये आहे. आज चौथ्या माळीच्या दरम्यान जर पाहिलं गेलं तर भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. आपण या भाविकांसोबत चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात, कारण की भाविक ज्यावेळेस मंदिर परिसरामध्ये येतात त्यावेळेस प्रत्येक भाविक हा खरंच बोलत असतो. त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. आपण कोणत्या जे सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
थोडंफार आहे.
कोणकोणत्या योजना त्यांच्या कार्यकाळामध्ये निघाल्या आहेत ह्या आपल्यासाठी चांगल्या आहेत असं काही सांग?
नाही नाही सध्याची लाडकी बहीण योजना ही चालू महिलांना चांगलं आहे.
लाडकी बहीण योजना. बरं, आणखीन मी इकडे तरुणांशी परत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. काय वाटतंय, हे हे सरकार आपल्यासाठी चांगलं आहे का?
चांगलं आहे ना, अतिउत्तम आहे.
बर, चांगलं आहे, हे सरकार यायला पाहिजे.
पुढं हेच सरकार यायला पाहिजे.
आणखीन काय, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत का? बर बर, हे सरकार चांगलं आहे का असं काही सांगता येईल तुम्हाला? नाही सांगता येत. वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भाविकांची मोठी गर्दी जी आहे ते चौथ्या माळेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. मात्र जसं आपण प्रथमतः म्हणालो की ज्यावेळेस या मंदिर परिसरामध्ये भाविक येतात, प्रत्येक भाविक हा खरंच बोलत असतो. परत संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. हे सरकार चांगलं आहे का? हे चांगल्या पद्धतीने काम करतंय का? लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही मिळाले? बर, तुम्हाला मिळाले लाडक्या बहीण योजनेचे पैसे? हे सरकार आपल्यासाठी चांगलं आहे का? जनतेसाठी चांगलं आहे? चांगलं आहे. बर, आणखीन पण काय वाटतंय सरकारबद्दल? दहा पैकी त्यांना किती गुण द्याल या सरकारला? दहा पैकी दहा गुण. आणखीन प्रयत्न करतो. काय वाटतंय सरकारबद्दल, काय समाधान आहेत का तुम्ही?
अतिशय चांगलं सरकार आहे.
हम्म
सरकारने कोण किती प्रत्येक गोष्टीमध्ये दखल घेऊन प्रत्येकाचा त्या ठिकाणी प्रत्येकाला लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म
त्यामुळं या सरकारला
म्हणजे प्रत्येक गोष्टीची दखल घेऊन लाभ देण्याचा प्रयत्न केले.
केलेला आहे.
तुमचं काय प्रतिक्रिया असणार या सरकार संदर्भात?
सरकारने युवकांसाठी पण अ, अ, जसं लाडकी बहीण योजनेसाठी काढलेलं आहे तसं युवकांनाही त्यांनी संधी दिलेली आहे आणि भविष्यातही सरकार हे यावं अशी आमची महायुतीची आहे.
हम्म हम्म महायुतीचं सरकार राहावं ही अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतंय सरकारबद्दल, काही भावना व्यक्त करता येते? चांगलं सरकार आहे.
हां, हे सरकार चांगलं आहे. अजूनही या सरकारला आमचा पाठिंबा आहे आणि यातूनही अजून नवीन नवीन योजनाचा लाभ आपल्याला घेऊ घेता येऊ शकतो. माझी सगळ्यांना हीच विनंती की आपण सर्वांनी या सरकारला पाठबळ दिलं पाहिजे आणि नवीन नवीन येणाऱ्या ज्या योजना आहेत,
लाडकी बहीण योजना तर त्यांनी काढली, इतर काही योजना संदर्भात माहिती देता येईल?
युवकांसाठी नोकरीची सुविधा त्यांनी उपलब्ध करून द्यावी आणि ज्या की सॉफ्टवेअर कंपन्याज वगैरे आहेत त्याच्याशी मर्जअप करून युवकांना प्रोत्साहन.
काय वाटतंय सरकार संदर्भात, काय भावना वाटते? चांगलंय काय सरकार? बर, प्रत्येक या ठिकाणी डोंगर तुकाई मंदिर परिसरामध्ये आलेला भाविक जो आहे ते महायुती सरकारची वावा करत असल्याचं पाहायला मिळतं. हे सरकार चांगल्या पद्धतीमध्ये काम करतंय. लाडकी बहीण योजना असतील किंवा इतर योजना ज्या आहेत त्यांनी चांगल्या काढल्यात आणि पाठिंबा दर्शवताना आणखी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो. काय या सरकारबद्दल काही तुम्हाला भावना व्यक्त करता येतील? चांगलं आहे का सरकार हे?
एकदम चांगलं आहे, एकदम छान आहे.
हम्म.
त्यांनी छान चांगलं चांगलं आहे.
बरं, हे सरकार तर चांगलं, लाडकी बहीण योजना काढल्यानंतरच चांगलं आहे का हे अगोदर पण चांगलं आहे?
मी सांगतो,
अगोदरपासून चांगले आहेत, चांगले निर्णय आहेत त्यांचे.
हम्म.
हे सरकार खूप चांगलं आहे, चांगल्या रीतीनं काम करतंय आणि ते पुढं कायम राहिलं पाहिजे.
आता महायुतीतल्या पंकजा मुंडे होत्या, त्यांना पराभव झालेला आहे. मग तुम्ही नागरिक म्हणून तर हे करतायत, चांगले म्हणतात, पण तरी पण त्यांचा पराभव झाला.
लोकशाही आपल्याला मान्यच करावी लागेल. एक चांगलं नेतृत्व आपण पराभूत केलंय. जसं लातूरमध्ये आपल्याला पंतप्रधान पदाचा चान्स असताना रुपाताई निलंगेकर निवडून आले शिवराज पाटील चाकूरकराच्या विरोधामध्ये, तसंच आजच्या काळामध्ये आपल्या बीड जिल्ह्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे पंकजाताई पडल्यामुळं.
हम्म. हम्म.
त्या केंद्रीय मंत्री झाल्या असत्या आणि आपल्या बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला असता.
हम्म.
हे खूप म्हणजे न भूतो न भविष्यते असं आपलं नुकसान झालेलं आहे.
अच्छा, कुटुंबियाच्या प्रतिक्रिया, तू प्रतिक्रिया द्यावंस म्हणून तुला काय वाटतंय सरकारबद्दल? चांगलं आहे काय सरकार? कोणते निर्णय चांगले वाटते तुला? हा, सर्वच चांगले निर्णय वाटतात. बाकी आणखीन पण या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो. हे सरकार चांगलं आहे का ताई? सरकार चांगलं आहे का? बोलता येईल या सरकार संदर्भात चांगलं आहे का? बर, शेतकऱ्या संदर्भात, शेतकऱ्या संदर्भात,
शेतकरी संदर्भात काही नाही, एवढं काही वाटत नाही.
शेतकऱ्या संदर्भात बर. बाकी योजना चांगल्या आहेत पण शेतकऱ्यासाठी काहीच नाही. धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया. चौथ्या माळेच्या दरम्यान भाविकांची मोठी गर्दी जी आहे ते पाहायला मिळते. देवळ कमिटीच्या वतीने नियोजन या ठिकाणी चोख पाहायला मिळतंय. मात्र जसं आपण प्रथमतः म्हणालो की देवस्थान परिसरामध्ये आलेला प्रत्येक भाविक हा खरंच बोलत असतो, तशा प्रतिक्रिया आपल्याला या दरम्यान मिळत असल्याचं देखील पाहायला मिळतं. आणखीन काही अपडेट्स याच मंदिर परिसरामधले मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.